तुझी आई खरं बोलतीये. मग
जेवढा जास्त मोर तेवढे आंबे जास्त.
एक मिनिट, ये चल. नाही.
नाही नाही, रास्ता कठीण था पर मंजिल अच्छी. सरकार जरा लक्ष द्या आमच्या गावाकडं. साडी नेसली यार, मग एकाच नसणार. हॅलो गाईस, तर मी डिरेक्टली संक्रांत होऊन आता परवा संक्रांत होती, तर ऑलरेडी दोन दिवस झाले. काय पडशील पडशील, सीडी आहे इथे, पडशील. तर ऑलरेडी दोन दिवस झालेत संक्रांत होऊन आणि मला अजिबातच वेळ नाही मिळाला की मी काही शूट करेन. ॲक्च्युली संक्रांतीच्या दिवशी पण ना खूप जास्ती पाहुणे आले होते, म्हणजे शिवानीची पहिली संक्रांत होती, सो तिच्या सासरचे सगळे आले होते. त्यामुळे मला काय फारसं शूट करायला जमलंच नाही, कारण घरात इतकी कामं होती आणि त्या दिवशी नेमकी शार्वी पण खूप जास्त किरकिर करत होती, कारण ना खूप जास्त माणसं किंवा पाहुणे आल्यामुळे ना शार्वी नको, तर तिचं तिला फक्त मम्माच पाहिजे होती त्या दिवशी. त्यामुळे त्या दिवशी मला काही जास्त शूट नाही करता आलं. आणि त्याच्यानंतर मी इतकी जास्त दमले होती की सेकंड डेला की मी काल काहीच शूट नाही केलं. ॲक्च्युली काल नुसता आरामच चाललेला आमच्या सगळ्यांचा. सो ते झालं आणि त्याच्यानंतर मग आज मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर आज बघूया आजचा दिवस कसा जातो. मी काय फारसं करणार नाही आज, पण आमचा नाश्ता वगैरे जेवण वगैरे झालं आहे. तर आता आम्हाला थोडं ओ आता आम्हाला ना जरा गावात जायचं होतं, कारण शिवानीचा लग्नाचा अल्बम रेडी आहे, सो फोटोग्राफरकडे जायचं होतं. आणि शार्वीचं कानातलं पण थोडंसं ना अटकतंय मध्ये मध्ये तिच्या कपड्यांमध्ये. थांब शार्वी, थांब थांब थांब. हां, तर मग ही छोटी छोटी दोन तीन कामं आहेत. तर मग मी आणि आई आता जाणार आहे थोड्या वेळाने, आणि आज शिवानी पण परत येणार आहे इकडे. सो ते आहे. तर बघूया आजचा दिवस कसा जातो आहे, मी तुम्हाला सांगेनच, अपडेट देत राहीन. Okay, stay tune. Sharvi tata कर. टाटा. क्युटेस्ट टाटा ना, टाटा टाटा. ओके, सो बघूया आजचा दिवस कसा जातोय आणि स्टे ट्यून. हॅलो, कुठे आलो आपण?
शेतात.
शेतात.
आणि मी काम करते शेतात येऊन, शेंगा तोडायचं काम चालू आहे.
व्हिडिओसाठी, खास करून व्हिडिओसाठी चालू आहे काम.
नाही नाही, खरंच तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओ. शार्वी, कुठे आले तू?
शेतात शेतात.
कोणासोबत?
माझ्या आत्तू बोल, आत्तू. हा फोन घे ना, तुझं काय काम आहे माझ्याकडे?
मी आणलाय ते. आई म्हटलं की
माझं पिल्लू एवढं गोड असलं असताना तर फोनचं काय काम आहे?
वंदना ताईंचा फोन येईल म्हणा.
फोनचं काय काम आहे ना, माझे पिल्लू असते ना. हम्म. काय दिसलं माझ्या पिल्लीला?
असं करणार आता? हो म्हणतात सरळ सरळ.
हे पा, हे पा तुझी आई व्हिडिओ व्हिडिओ काढायसाठी फोन माझ्या हातात देऊन तोडायला लागली पा शेंगा.
ए, मी आईना मदत करायला लागले.
असं वाटतंय पिल्लू तुला?
हो.
नाही ना, नाही ना, तुला नाही वाटत ना असं की आई मदत करण्यासाठी तोडायला गेलीये? हे पा आमचं छोटा इन्सान.
शार्वी, कसं वाटतंय तुला गावी येऊन? मला बोलता येत नाही असं म्हणते ती.
<laughs>
हे एवढा हे एवढ्या शेंगा तोडून झाल्यात, आता बाकीचं आम्ही तोडतोय अजून.
त्या एवढ्या ज्या शेंगा तोडलेत ना, त्यातल्या मोजून दोन मुठ्ठी माझ्या <laughs> वहिनी, वहिनी खूप ऑकवर्ड पिऊन तोडलेत, <laughs> पण बाकीच्या शेंगा माझ्या आईनं तोडलेत आणि इथं हे पोतं पण भरले
नाही नाही, ह्या मी तोडल्यात. माझ्या चेहऱ्या नाही माझ्या चेहऱ्यावरून कळतच असेल ह्या मी तोडल्यात.
एवढं पण. <laughs> पिऊ, पिऊ, आई खरं बोलतीये का?
<laughs>
हा पिऊ, तुझी आई खरं बोलतीये? <laughs> ती बोलते की हसून मी समजून घ्या, मी हा केव्हा नाही बोलत नाही.
मी हसते त्याच्यावरूनच तुम्ही लोक समजून जा.
<laughs>
ए, असं काय समजू नको. आम्ही पप्पांनी मला दगड पण उचलायला लावलेत आम्हाला.
मग मी पण उचललेत, बट ते टाइम झालं.
हा, लहान असतानाच.
हा,
आणि म्हणायचे मुंबईला गेल्यावर तुम्हाला पार्टी देतो.
ती पार्टी कधी भेटली नसेल.
भेटली नाही.
हाय फाय. आम्हाला पण कधी भेटली नाही.
आणि मुंबईला जाईपर्यंत विसरून जायचे, हे आता नको पुढच्या महिन्यात बघू, ह्या महिन्यात बघू, असं करायचे. आणि बाकीच्या गावच्या भावांना लालच द्यायचे, भाऊ बहिणींना मटण कापूया, ते करायचे, ते होऊन जायचं. पण आम्हाला पार्टी नाही भेटली कधी.
ती तुझी चुकी, तू मटण खात नाहीस.
असं रागान बघू नको, ती येईल व्हिडिओ. रागा रागात सुरगी शेंगा तोडत्या म्हणते.
हे पण माझं पिल्लू मातीसोबत खेळत बसून.
आणि मला जेवढं दिसतं तेवढं घेतले घेते म्हणजे, पण काय स्किप झालं तर काही सांगू नका.
हा येते येते मी, चल.
माझं पिल्लू पण किती शान आहे.
तुझ्यासारखंच की. तू काय कमी शान आहेस?
पिल्लू आपण दोघं शान आहे ना?
नाही नाही
<laughs>
होय नाही नाही म्हणणार.
ए हसू नको, आपण दोघी शान आहे बोल.
तिला पचना झाले पण चालायला नाही.
की अगो दोडकी.
तेवढ्यात दाखवून उगाच मागायला येतील आपल्याला.
ठेवल्या? थकली थकली? चला
चला.
चिको, ए चिको.
एक काम करे गे, त्या शेंगा ह्या टिक्क्यात वतून ती पाठी मला
नाही, हे मी नाही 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 जोडणार आहे, हे मी नाही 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 जोडणार आहे व्हिडिओ मध्ये.
आता तुला माहिती आहेत ना कुठली कुठली आहेत? तिला मातीत खेळायला भेटतं ना.
चिकू आमच्या सोबत येणार आहे फिरायला?
हम्म ती बसली बघ कशी, आपल्याला नाही होत तेवढा वेळ बसायला.
कंटाळा बसल्या. पप्पा पण त्या दिवशी म्हणत होते तिच्यासारखं बसलं पाहिजे आपण.
रेकॉर्डिंग करते का चालू वाटतं.
हो चालू आहे. चिकू
शार्वी येतेस आमच्या सोबत? किती गोड दिसतंय.
<laughs> येतेस आमच्या सोबत चिकू? ये चल.
नाही नाही,
नाही <laughs> चल मग आम्ही फिरून आलो इथंच.
बस इथं आहेत आजी तुझ्या.
आजी समोरच आहे आणि आम्ही पाठी आहे तुझ्या.
आजी काय करते? माती खायची नाही, खेळायची फक्त माती.
अ मॅडम कुठे चालला?
आम्ही
हाच घ्या की झाड ग, हेच घ्या की.
तुम्हाला लोक लोक होम टूर देतात, आम्ही शेत टूर देतात.
<laughs> ओके. ते पण तिथं हसतोय.
सगळ्यात पहिले तर आंबे दाखवूयात. आंबे म्हणजे आंबे आले नाही, आंब्याला आलेला मोहर
आम मोहर काय हे एक्सप्लेन करते का?
ते लोकांना कळेल ना, तेवढं कळेलच ना.
<laughs>
म्हणजे ते मोहर आले त्याला जेवढा जास्त मोहर तेवढे आंबे जास्त.
मो पण मोहर म्हणजे काय?
मी माझ्या सासूबाईंना विचारून तुम्हाला सांगते.
ऐक.
सांग, दाखवते मोहर काय.
हम्म
हे हे आंब्याचं झाड, असे आमच्याकडे भरपूर झाड आहेत आणि त्याला मोहर आलाय.
हम्म
सॉरी, जरा समजून घ्या. दाखव हे सगळं. आणि मी तुम्हाला लिंबू पण दाखवते.
हा. एक मिनिट, तो त्यांनाच बघू दे, लिंबू आहे का पेरू आहे ते.
हा, ते मला कमेंट सांग, कमेंट करून सांगा, कमेंट मध्ये सांगा.
मी हातात घेते म्हणजे आयडिया येईल किती मोठा.
येतात फिरत नाही.
नक्की कमेंट करा की हा लिंबू आहे का पेरू आहे, काय वाटतं तुम्हाला. य ओव्हर टू you ma'am.
हा, तर हे पण ह्याचंच झाड आहे,
कशाचं
आंबा. ह्याला पण किती मोहर आलाय. म्हणजे आम्हाला, मी आत्ताच आईंना विचारलं, आम्हाला ह्या वर्षी कमीत कमी दोन हजार आंबे तर भेटणार आहेत खायला, झाडा घरच्या झाडांचे. तर मग चला पुढे पुढे पण दाखवतो.
काय दाखवायचंय आता?
आमच्याकडे तसं खूप सारे झाड आहेत, म्हणजे सीताफळ, रामफळ, मागे नारळाचं झाड दिसतंय तुम्हाला, नारळाची झाडं आहेत, लिंबूची झाडं आहेत भरपूर, आणि फ्लावर्सचे पण खूप आहेत, पण ते असं पुढे लावलेत घराच्या इथे. तर आता काय, हा आता लिंबूचं दाखवतो, ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं की काय आहे, पण आता प्रॉपर लिंबूचं.
<laughs>
हा बोल बोल.
एक मिनिट, हा मुवमेंट, हा हा हे फक्त झाडांशीच होऊ शकतं.
<laughs> नवऱ्याचं येईना झालंय.
<laughs> किसी बंदे के हाथ में नहीं अटकते हमारे पल्लू, हमारे हस्बैंड के हाथ में नहीं अटकते हमारे पल्लू. <laughs> झाडं बिचारी समजून घेतात आपल्याला. <laughs>
हा, तर मी सांगत होती की प्रॉपर लिंबू दाखवते. हे आमचे प्रॉपर लिंबू, हा तरी छोटू आहे, ते बघ तिकडे त्या साईडला मोठे मोठे लिंबू आहेत. आणि ह्या लिंबांमध्ये इतका रस आहे ना, खतरनाक, खूप मस्त आहे. आणि हे सगळे तुम्हाला दिसत आहेत मोर, तिकडे पण दाखव.
मोहर दाखवायचंय का?
हा, म्हणजे मला
पण मोहरचं एक्सप्लेनेशन अजून दिलं नाहीयेस तू.
ते देणार देणार देणार, आईंनाच विचारू आपण.
चल मग आईकडेच.
हा, आईंकडेच. तुम्हाला मोहरचं प्रॉपर एक्सप्लेनेशन करेक्ट माणसाकडून देतो आम्ही.
हम्म चला.
तर आता आम्ही तिकडेच चाललोय. बघ, हे माझं छोटस पिल्लू जे एकटंच खेळते.
<laughs> काय झालं चिकू? मातीसोबत खेळतोय. हम्म. <laughs> ए चिकू, काय करतय बाळ?
थांब, गावच्या मातीत खेळते.
मातीत खेळतय. खेळा खेळा आपलं.
करेक्ट माणसाकडे.
हा, करेक्ट माणसाकडे जायचंय. आई,
आई,
एक क्वेश्चन आहे. मोहर म्हणजे काय?
कशाचा मोहर?
अं, आंब्याचा मोहर, आंब्याचा, हा, आंब्याचा मोहर.
आंब्याचा आंब्याचा
जसं कोणतंही फळ लागण्यासाठी आधी फुल यावं लागतं, फुल आल्याशिवाय फळ नाही लागत.
हम्म. हम्म.
तसं आंब्याचा मोहर म्हणजे आंब्याची ती फुलंच असतात. आधी मोहर येतो, त्यानंतर त्याच्या पाठीमागे आंबे लागतात.
समजलं?
हे तुला समजलं, मी सांगत होती तेच.
तू मोहर म्हणजे मोहर बोलत होती, फुलं बोलत नव्हती.
बर, अजून एक गोष्ट मेन दाखवायची राहिली, आमचा ऊस
हम्म.
तिथून चालू होतो ते तिथपर्यंत.
नेक्स्ट डे आम्ही गेलो होतो बाळूमामांच्या मंदिरात. आमच्या इथेच एक नवीन मंदिर बनत आहे. सध्या ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण बऱ्यापैकी काम झालं आहे त्याचं, बऱ्यापैकी बाकी आहे. खूप सुंदर मंदिर आहे. हे तर मूर्ती जे आहे ते मंदिराच्या बाहेर आहेत, पण इतकी ह्यूज आहेत होत्या मूर्ती आणि प्रत्येक काम त्याचं आतमध्ये पण प्रत्येक डिटेलिंग इतकं अप्रतिम होतं. सांगली, तासगाव, कवठे महांकाळची पब्लिक इथे येऊ शकते. म्हणजे हे लोकरेवाडीमध्ये आहे मंदिर आणि एकदा तरी व्हिजिट केलंच पाहिजे, अप्रतिम आहे.
आणि सुंदर आहे हे पण. ए घोडा पण येते. हम्म हम्म घेतलंय. आणि हे पूर्ण झाल्यावरती खूप जास्त सुंदर दिसणार आहे.
आपलं नाही आतमध्ये बघा, आपलं पण
हम्म अरे वा, पुढे टाकू पण नाही शकत व्हिडिओ मध्ये. हा काय, एक मिनिट आले. हे अडीच मिनिटाच्या वर झालं ग. काय म्हणताय? नाही बघते.
आतमध्ये.
अरे वा, खूपच छान आहे. बाळूमामांच्या सगळ्या मेंढ्या आणि शिवलिंग आणि नंदी
अजून काम चालू आहे सगळे.
खूपच सुंदर आहे. हे मी असं कधी बघितलं नव्हता कुठल्याच मंदिरात. खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. माझी तर हाईट तिथंच आहे, माझी तर पूर्ण शक्यता कमीच आहे,
उडी मारून उडी मारून दे मी.
नाही होत. सुंदर आहे मंदिर.
देणगीदारांचे नाव
मग एकाच नसणार.
नाही, एकाच असेल पण देणगी
अच्छा हा, हे असं म्हणतात की हे मंदिर एकाच व्यक्तीने बांधलंय कोणत्या तरी, म्हणून ती सांगते की देणगीदारांचे नाव डिटेलमध्ये केलंय हे. हे लास्ट पर्यंत आहे शिवलिंग आणि हे नंदी लास्ट पर्यंत आहे. खूप सुंदर वाटतंय.
हे बघ, एका कोपऱ्यात वरून करून घे, पण त्या कोपऱ्यातून हिथनं कर, असं कर.
दोन्हीकडे तोंड आहे, इकडे पण आणि तिकडे पण.
एवढी एवढी कुठं टाकतेस ते जागेची वाट लागते. एवढं काय पडते, मी आहेच की आता.
मला भीती वाटते ना.
खाली बघ प्रियंका, खाली बघ.
हा हा, माझं लक्ष खालीच आहे.
शिवानी इकडं होती पुढं. ती मोबाईल घेऊन चालते आणि हिला रिकाम चालायची ना.
ह्या साईडला पण तोंड आहे आणि त्या साईडला पण होतं.
द्विमुखी गाय.
काय द्विमुखी गाई.
हम्म.
आणि किती मोठं बनवलंय पण.
तिथं पायरी आहे काय समोर? चला.
पण जेवढाच बघेल तेवढंच कमीच वाटतंय, कारण हे किती मोठं आहे.
सगळे घेतलीस ना व्हिडिओमध्ये?
हा.
यार खरंच सुंदर आहे आणि हे पूर्ण तयार झालं ना एक नंबर वाटणार आहे.
आम्ही त्यानंतर आलो होतो अरवडेला. इथे इस्कॉन टेम्पल आहे. दोन हजार चौदापासूनच इथे टेम्पल आहे हे इस्कॉन राधाकृष्णाचं, पण इथे मी पहिल्यांदा आली होती आणि हेही मंदिर खूप सुंदर आहे. आणि मंदिरात गेल्यावरती प्रसन्नच वाटतं. त्यात गावी कसं गर्दी पण नसते इतकी, त्यामुळे खूप जास्त छान वाटत होतं. इथे मस्त छान असं आमचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही आलो होतो आमच्या गावात. आमचं कुळदैवत ज्योतिबा आहे, तर आमच्या गावात पण ज्योतिबाचं मंदिर आहे, मग तिथेच आलो होतो दर्शनाला. आणि हे जे ज्योतिबाचं मंदिर आहे ना आमच्या गावातलं, हे माझं फेवरेट आहे, कारण इथे खूप शांतता असते, जास्त कोण नसतं पण इथे, आणि इतकं छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि असं एकदम डोंगरात असल्यामुळे ना खूप मस्त वाटतं. मला हे मंदिर खूप आवडतं. शार्वी पण आम्हाला छान कॉपरेट करत होती, तिलाही मजा येत होती आणि सगळं बघणं चालू होतं. प्रत्येक देवाला आम्ही नारळ फोडला की तिच्या आजोबा तिला त्यातलं नारळ पाणी देत होते प्यायला, सो तीही खूप एन्जॉय करत होती.
काय बोललीस
माझ्या पप्पांनी एकतर कुठल्या डोंगरात आणून दिलंय मला. काय स्ट्रगल आहे हा.
आई?
इथून ट्रेक घरी नाही, ट्रेकिंगला आल्याचा फील येतो.
तेच ना, आपण कुठे ट्रेकिंगला जात नाही ना, म्हणून ते म्हणतोय की जावा ट्रेकिंगला.
दमले यार. सरकार जरा लक्ष द्या आमच्या गावाकडं. डोंगर सुने
Struggle is real.
रस्ते बनवा.
पाठीवर पोत.
अरे ते पोत आपलं ठेवलं तिथंच.
ते तिथंच ठेवायचं असेल कदाचित.
कुठून जायचंय?
आई ते तिथंच ठेवलं.
मग मी पण ठेवू माझा? ते नाही का?
ते नाही, ते वागवायचं.
ही घसरगुंडी पण चढायची.
ग. ए आई, ही घसरगुंडी पण चढायची का विचारते पिऊ.
कोण आहे का नाही का नाही.
एक तर आम्हाला माहिती पण नाही कोण कोण आहे, कुठे घेऊन चालले, चाललो त्यांच्या मागे मागे. आणि हे बघा, नेसून साडी नेसली यार, साडी नेसून हे लोक डोंगर चढवतात.
थांब. चला आपल्याला थकली.
हो हा
आपल्याला वर्कआउटची गरज आहे.
वर्कआउट त्यापेक्षा रस्ता सरळ करायची गरज आहे असं नको बोलू. वर्कआउटची गरज आहे म्हणे. इथं रस्ता कसं सरळ करायचं वर्कआउट करायचं. बरोबर आहे, हिचंच गाव आहे हे डोंगर,
आई शपथ.
हिच्याच गावाला हिला पण चालता येईना झालं आणि मला शिकवते वर्कआउटचं जरूरत आहे म्हणून. आता काय गरज असेल का त्यांना तेवढं टेकडीवर घर बांधायचं यार? आणि प्लेन जमीन करून हे बघा, त्यांनी मका ऊस जे काय लावले ते पण असं टेकडे.
बाळा, हे डो डोंगरच आहे.
नाही, त्यांची चूक नाही, चूक माझ्या पप्पांची आहे. पण ठीक आहे, एवढं काय नाही, रोज नाही यावं लागत मला, कधी तर सासरी यावं लागत.
तुझ्या पप्पांनी कवट्या बघून दिलंय.
ऍक्च्युली हे घर बघून शक्यता कमी होती देणं.
कुत्र्याबद्दलच प्रेम.
किती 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 स्ट्रगल करावं लागतं. एक एक टप्पा पार करून चाललोय आम्ही. हे लोक हे लोक घरी पोहोचून चहा पाणी पिऊन येतील तरी आम्ही चाललोच.
आता आणि स्पेशली कुत्र्याबद्दलच प्रेम
भाई तो येईल, चल यार,
बांधलंय यार त्याला. फिरून नाही बरं आपल्याला ह्या रस्त्याने जायचं.
तिकडच जायचं का? दमली या लोक जाऊन बसले पण घरात.
मग त्यातून वरती हे ऊन.
हो,
बापरे.
एवढ्या सुंदर मुलीचं काय अवतार करून टाकला.
काय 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 ऐकू नाही आलं, काय बोलली?
ही बघ माझी लेक, माझ्या लेकीलाच काळजी होती. आई आई करत बाहेर आली. तिकडे दाखव, म्हणते माझी आई कुठं राहिली? काय नाही, ते बी विसरलं मध्येच. पाणी
त्याला आनंद किती झालाय. चिकू,
या म्हणा, मी तुमच्या अगोदर आली म्हणा, तुमच्या अगोदर आली म्हणा मी.
व्ह्यू सुंदर आहे. बोलतात ना, काय बोलतात?
रास्ता कठीण था पर मंजिल अच्छी है.
हा,
रास्ता कठीण था पर मंजिल अच्छी है.
राईट.
व्यू अच्छा है. खालून वाकून जायचंय मला. Struggle is real.
खालती सांभाळून.
एवढाच रस्ता आहे, ह्याच्यावरून चालत चालत जायचंय. हा, आता
आपण ट्रेकिंग करायला कुठे जात नाही ना, म्हणून म्हणून आपल्या.
आता आता तिथे आई उभ्या दिसतात, ती ह्या खड्ड्यातनं घुसून परत वरती जायचं आहे. हा आमचा स्ट्रगल.
त्यानंतर हा आहे डे थ्री. आम्ही निघालो होतो मुंबईला जाण्यासाठी आणि काल घरी गेल्यानंतर अजिबातच एनर्जी राहिली नव्हती की काही शूट करू. त्यात पूर्ण पॅकिंग बाकी होती, सो त्यामध्येच आमचा टाईम गेला, त्यामुळे काहीच शूट नाही करता आलं. त्यानंतर घरी जाता जाताच आम्हाला मम्मीकडे पण थांबायचं होतं, सो मम्मीकडे गेलो. आणि दिवसभर गाडीत बसून बसून ना शार्वी खूप जास्त क्रँकी झाली होती, मम्मीकडे पण जायला तयार नव्हती. नाहीतर असं माझ्या मम्मीला बघितलं की लगेच उड्या मारायला लागते. सो चलो इथेच मी माझा व्लॉग एंड करते. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.